नमस्कार श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील 164च्या पुढील ओव्या पाहूयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. तिये क्षयासी जेथ जाती तेथे निर्भांत आने नव्हती, देखे पूर्वस्थितीच येती आपुलिया. येरे मध्य जे प्रतिभासे ते निद्रता स्वप्न जैसे, तैसा आकारू हा मायावंशे स्वस्वरूपी. ना तरी पवने स्पर्शिले नीर पढयासी तरंगाकार, का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी. तैसे सकळ हे मूर्त जाणपा मायाकारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल. तैसे आदीचे जे नाही तया लागी तू रुंदसी काई, तू अवीट ते पाही चैतन्य एक. जयाची आरतीची भोगित विषयी त्याजले संत, जया लागी विरक्त वनवासिया. दिठी सुनी जया ते ब्रह्मचार्यादी व्रते, मुनीश्वर प्रतापे आचरताती. एक अंतरी निश्चळ जे न्याहाळीती केवळ, विसरले सकळ संसार जात संसार जात. एका गुणानुवादू करिता उपरती होऊनी चित्ता, निरवधी तल्लीनता निरंतर. एक एकताची निवाले ते देहभावी सांडिले, एक अनुभवे पातले तदरूपता. जैसा सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत, परी माघोती नसमात परतले नाही. या ओव्यांचे वर्णन करताना माऊली म्हणतात, मग जिथे ते लयास जातात तिथे वेगळे उरत नाही, ते मुळाच्या अव्यक्त स्थितीला जाऊन पोहोचतात. आता आरंभ ते अंत यामध्ये जे वेगळेपण दिसते ते व्यक्तता स्वप्नातील दृश्याप्रमाणे भ्रमपूर्ण असते. अगदी त्याचप्रमाणे सत्स्वरूप चैतन्याच्या ठिकाणी मायेमुळे हा जगदाकार दिसतो. अथवा पाण्याला वाऱ्याचा स्पर्श झाल्याबरोबर ते लाटांच्या आकाराचे दिसते, किंवा दुसऱ्याच्या इच्छेने सोन्याला दागिन्याचा आकार येतो.
त्याचप्रमाणे ही सर्व आकारास आलेली सृष्टी मायेने केली आहे असे समज. ज्याप्रमाणे आकाशात मेघांचा पडदा उत्पन्न होतो त्याचप्रमाणे जे मूळतःच नाही त्याकरिता तू का रडतो आहेस? निर्विकार असे जे चैतन्य तुझ्याकडे त्याच्याकडे तू लक्ष दे. ज्या चैतन्याची प्राप्ती होण्यासाठी संत मनात तळमळतात त्या संतांना हे अर्जुना, स्वतःहून विषय सोडून जातात. त्यांच्यावर नजर ठेवून मोठमोठाले मुनी ब्रह्मचर्यादिक व्रतांचे आणि त्यांचे आचरण करतात. कित्येक स्थिर अंतःकरणाचे लोक त्या आत्म्याला निरखून पाहताच सर्व संसार विसरून जातात. कित्येक त्या चैतन्याचे गुणवर्णन करता करता ते सज्जन उपरती होऊन तिथे तल्लीन होऊन जातात. तर कित्येक त्या चैतन्याचे स्वरूपवर्णन ऐकून शांत होतात. त्यांची देहभावना तुटते. तर कित्येक जण सहजपणे तद्रूप होतात. सर्व नद्या सागरात मिसळून जातात. त्यात न मावल्यामुळे कधी त्या नद्या परत येत नाहीत. तैसिया योगेश्वराचिया मती मिळणी सवे एकवटती परी जे विचारुनी पुनारती भजतीची ना. जे सर्वत्र सर्वही देही जया करताही घातू नाही ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक. जयाचेनिया स्वभावे हे होत जात आघवे तरी सांग काय शोचावे एथ तुवा. एरवी तरी पार्था तुजका नेनो न मने चित्ता परी किडाळ हे शोचिता बहुती परी. तू अजोनी काना विचारिसी काय हे चित्ती तू आहासी स्वधर्मु तो विसरलासी तरावे जेनी. या कौरवा भलते जाहले अथवा तुजची काही पातले की युगची हे बुडाले जरी एथ. तरी स्वधर्मु एकू आहे तो सर्वथा त्याज्यो नोहे मंग तरिजले काय पाहे कृपाळूपणे. अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्रामसमयी. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणतले ऐसेनिही विष होय सुदले नवज्वरी देता.
त्याचप्रमाणे थोर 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 युगांच्या बुद्धीला आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होताच तद्रूप होतात व पुन्हा ते विचार करून देहभानावर येत नाहीत. जे सर्वत्र व सर्व देहात आहे व करू लागले तरी ज्याचा घात होत नाही, ते विश्वव्यापी एक चैतन्य तू लक्षात घे. हे सर्व जग स्वभावतःच उत्पन्न होत आहे व नाश पावत आहे. तर सांग, इथे तुला शोक करण्यासारखे काय आहे? परंतु हे अर्जुना, विचार करून पाहिले तर तुझ्या चित्ताला हे का पटू नये हे मला समजत नाही. पण याचा शोक करणे हे पुष्कळ प्रकाराने वाईट आहे. तू अजून का विचार करीत नाहीस? तू हे मनात काय चिंतित आहेस? त्याच्या योगाने तरून जावयाचे तो आपुला धर्म तू विसरला आहेस. या कौरवांचे वाटेल ते झाले अथवा तुझ्यावरच काही प्रसंग आला अथवा यावेळी हे जगच बुडाले तरी जो एक स्वधर्म म्हणून आहे तो मुळीच टाकता येत नाही. असे असता विचार कर, कृपाळूपणा धरून तुला तरून जाता येईल काय? अर्जुना, तुझे चित्त जरी दयेने पाझरले आहे तरी तसे होणे या युद्धप्रसंगी योग्य नाही. अरे, गाईचे दूध जरी असले तरी ते पथ्य असता घेऊ नये असे सांगितले असताही तापात ते दिले तर ते विषवत होते. तैसे आणि आन करिता नाशु होईल हिता, म्हणोनी तू आता सावध होई. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्मु पाही, जो आचरिता बाधू नाही कवने काळी. जैसे मार्गेची चालता अपाओ न पवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता ना डाळीजे. तयापरी पार्था स्वधर्मे रहाटता सकळ काम पूर्णता सहज होय. म्हणोनी यालागी पाही तुम्हा क्षत्रिया आनिक काही, संग्रामावाचुनी नाही उचित जाणे. निष्कपटा होआवे उसी ना घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी.
त्याप्रमाणे भलत्या ठिकाणी भलते केले की हिताचा नाश होतो. एवढ्यासाठी तू आता सावध हो. तू विनाकारण शोकाकुल का होतोस? ज्याचे आचरण केले असता दोष लागत नाही आणि आपल्या स्वधर्माकडे तू लक्ष दे. जसे सरळ चालले तर मुळीच अपाय होत नाही किंवा दिव्याच्या आधाराने चालले तर ठेच लागत नाही, त्याप्रमाणे पार्था स्वधर्माने वागले की सर्व इच्छा सहज पुऱ्या होतात. म्हणून हे पहा, तुम्हा क्षत्रियांना युद्धाशिवाय दुसरे काही उचित नाही, हे लक्षात ठेव. मनात कपट न ठेवता माऱ्याला मार मारा करून आवेशाने लढ. पण हे असो, प्रत्यक्षच प्रसंग आला आहे तेव्हा जास्त काय सांगावे. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील 190 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी श्री गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करते. ओम नमो ज्ञानेश्वरा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.